समस्या समस्या कोणतीही असो, तुमचा एक कॉल आणि प्रॉब्लेम सॉल्व्ह, कारण तुमच्यासोबत आहेत ॲडव्होकेट राजेंद्र वसंत खानोलकर, B S L L L B, advocate, high court, Mumbai. होय, आज वाढदिवस आहे एका नेतृत्वाचा, जनसामान्यांच्या न्याय हक्कासाठी हक्काने भांडणारा, वकिली क्षेत्रातला निष्णात, माणुसकी जपणारा माणूस आणि माणुसकीला एक वेगळा आयाम देणारा वकिली क्षेत्रातल्या महामेरूचा, होय, ॲडव्होकेट राजेंद्र वसंत खानोलकर. आंतरराष्ट्रीय मानवाधिकार वेलफेअर असोसिएशन वेंगुर्ला तालुकाध्यक्ष माननीय ॲडव्होकेट राजेंद्र वसंत खानोलकर यांना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. आज आपली सगळी स्वप्न पूर्ण होत अशी श्री देव उपरलकर, श्रीदेव पाटेकर आणि श्रीदेव कुडाळेश्वर चरणी प्रार्थना. शुभेच्छुक श्री गणेश वाघचौरे, संस्थापक श्री समीर परब, राष्ट्रीय जनसंपर्क अधिकारी श्री आनंद कांडरकर, उपाध्यक्ष सिंधुदुर्ग, श्री विनोद जाधव, सचिव सिंधुदुर्ग, सौ मानसी परब, जिल्हाध्यक्ष महिला, श्री मिलिंद धुरी, जिल्हाध्यक्ष सिंधुदुर्ग, प्राध्यापक रुपेश पाटील, सोशल मीडिया प्रमुख सिंधुदुर्ग, कुडाळ तालुकाध्यक्ष श्री आर के सावंत, कणकवली तालुकाध्यक्ष श्री परेश परुळेकर, सदस्य मनोज तोरसकर, दीक्षा सावंत, छाया सावंत, कुडाळ महिला तालुकाध्यक्ष सौ वैशाली रेगे, सदस्या कुमारी सिद्धी पारकर, श्री ऋषिकेश कोरडे, निसार शेख, चंद्रकांत शेट्ये, संदेश बांदेकर, श्री प्रवीण गायकवाड, श्री मनोज वारे, श्री एस एस गोसावी आणि साबाजी उर्फ बंटी परब. ॲडव्होकेट राजेंद्र वसंत खानोलकर, आप जियो हजारो साल, साल के दिन हो पचास हजार.